वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
लाईट लावला म्हणजे वाटत नाही की लाईट लागला, अशी परिस्थिती आज म्हसावद परिसराची आहे. आणि मोटर सुद्धा चालू केली तर मोटर उठत नाही, अशी बऱ्याच शेतकऱ्यांची अडचण मागच्या काळापासून होती. DPDC मधून 1.5 कोटी रुपये मंजूर केले आणि आज या कामाला सुरुवात होते. मी आपल्याला खात्री देतो की 3 महिन्याची या कामाची मुदत आहे. 3 महिन्यामध्ये हे काम पूर्ण झालेले असेल. या ठिकाणी जडक्याला सगळ्यात जास्त अडचण जडके आणि शिरसोलीला होती, त्यामुळे आपण जडक्याला सुद्धा 5 MVA transformer मंजूर केला. त्याच्यामुळे शिरसोली आणि जडके परिसराचा प्रश्न जसा म्हसावदचा सुटणार आहे, 15 दिवसात तो प्रश्न तिकडच्या परिसराचा सुटणार आहे. म्हणजे आपण काय केलं, तुकडे करून टाकले. ही लाईट जी होती ही डायरेक्ट जळगाव MIDC मधून म्हसावद होती, म्हणजे 40 किलोमीटर जर फॉल्ट झाला मेला म्हसावदवाला. की शिरसोलीचं सुद्धा 132 kV आपण जर केलं तर पूर्ण परिसराचा लाईटचा कायमचा प्रश्न सुटणार आहे. म्हणजे पूर्ण तालुक्याकरता आपण 132 kV करतोय. यावर्षी भरपूर पाऊस पडला, पण जेव्हाही पाऊस पडला नाही तेव्हा सगळीकडे पाणी आटलं, पण म्हसावदचं पाणी आटलं नाही. हे गुलाबराव पाटलाचं कर्तृत्व आहे, तुम्हाला मान्य करावं लागेल. 8 एकरमध्ये आपण सोलर बसवतोय, म्हणजे आपल्या शेतकऱ्याला जी लाईट रात्री मिळते ती दिवसा मिळण्याकरता त्याचा फायदा होणार आहे आणि त्याचंही काम आपण लवकरात लवकर सुरू करतोय. विटनेर इथे मंजूर केली आहे आणि बोरनारला सुद्धा मंजूर केलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की वीज माफीच्या पावत्या आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळत आहे. म्हणजे आता 7.5 पर्यंतची ज्याची मोटर आहे त्याला लाईट बिल लागणार नाही. ज्याच्यावर थकबाकी आहे त्या शेतकऱ्यांना आता थकबाकी देण्याची गरज नाही. की ज्या माझ्या बहिणींचा पगार 1500 रुपये आहे तो 3000 रुपये करण्याचं वचन एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेलं आहे.